नमस्कार यूट्यूब फॅमिली. अभिनेता दिग्दर्शक नागेश भोसले हे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय नावांपैकी एक आहे. नागेश मराठी, हिंदी आणि तेलुगू भाषांमधील 100हून अधिक चित्रपटांमध्ये दिसला आहे आणि एक लोकप्रिय टेलिव्हिजन आणि थिएटर अभिनेता देखील आहे. एक अभिनेता म्हणून तो गणवेश, शासन, प्यारवाली लव्ह स्टोरी, दुनियादारी आणि गोष्टा छोटी डोंगरावधी या चित्रपटांमध्ये दिसला आहे. एवढेच नाही तर मित्रांनो, देवयानी आणि दामिनी या काही लोकप्रिय मराठी मालिका आहेत ज्यांचा तो भाग होता. मित्रांनो, एक दशकाहून अधिक काळ यशस्वी अभिनेता राहण्यानंतर नागेश 2009 मध्ये गोष्टा छोटी डोंगरावधी या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक आणि निर्माता बनला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दुर्व्यवस्थेवर प्रकाश टाकणाऱ्या या चित्रपटाला समीक्षकांची प्रशंसा मिळाली. मित्रांनो, अभिनेता नागेश भोसले यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्यांनी आपल्या कलाकौशल्याच्या जोरावर अभिनय क्षेत्रात मोठं नाव निर्माण केलं आहे. त्यांनी लोकप्रिय अभिनेते सयाजी शिंदे आणि मकरंद अनासपुरे यांच्यासोबत या चित्रपटाच्या निर्मितीसाठी प्रोडक्शन हाऊस सुरू केले. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता नागेश भोसले यांच्या पत्नीविषयी माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आपण अभिनेता, दिग्दर्शक आणि चित्रपट अभिनेता नागेश भोसले यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मात्र नागेश भोसले यांच्या पत्नी देखील अभिनेत्री आहेत हे फार कमी लोकांना माहीत आहे. नागेश भोसले यांच्या पत्नी जॉय भोसले या देखील अभिनेत्री आहेत. विजय कदम सोबत त्यांनी सहकलाकाराची भूमिका केली होती. जॉय कलामंच या त्यांच्या निर्मिती संस्थेतून त्यांनी कळत न कळत पाऊले चालती पंढरीची वाट या नाटकाची निर्मिती त्यांनी केली होती. इतकेच नाही तर जॉय भोसले या सामाजिक कार्यकर्ता म्हणूनही ओळखल्या जातात. मित्रांनो, नागेश भोसले यांची पत्नी जॉय भोसले या देखील त्यांच्याच प्रमाणे प्रसिद्धीच्या झोतात आहे. मित्रांनो, राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्यांनी लहानपणापासूनच मुंबईची झोपडपट्टी आहे तशीच आहे, त्यात कुठल्याही सुधारणा झाली नाही. याच हेतूने समाजात काहीतरी बदल घडवून आणावेत म्हणून त्यांनी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला होता. मित्रांनो, जॉय भोसले आणि नागेश भोसले यांना दोन मुले आहेत. ते सिनेमा इंडस्ट्रीत नाही तर वेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे. नागेश भोसले यांची लेक कुहू फिटनेसला पहिले प्राधान्य देताना दिसते. 2021 साली स्त्री शक्ती पुरस्काराने कुहूला सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, अभिनेता नागेश भोसले यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.